गोल्डन गणपती बाप्पा आला, गणपती बाप्पा आला. तू बसलास इथे? बसलास बसलास बाबू? ए गोडू बाबू, आता गणपती येणार हा, आता बसून राहा. स्वीटू बघा झोपली आहे इकडे लपून. झोप झोप झोप. काय ना हळू यावा.
सावकाश तरी चोरून ठेवलंय सावकाश.
चंप्या बाजू गो.
वरती जाऊ का ना?
पाटा फक्त.
उचलून नको रे जास्त. मागे बाबूकडे जा.
डायरेक्ट वर ना, डायरेक्ट. होय ठेवतो, होय ठेवतो.
तुम्ही ठेवता?
हो ठेवतो आमचं, कारण वर तर तयारी करूची अजून ना. काय
वर नको.
मग थोडा ठेवता नंतर बघू.
बोलो मग.
ए चंप्या.
हा? नाही तयार होता अजून करूचा होय, होय. ए,
ये ये ये, हे बघ, हे बघ काय, हे बघ. हळू हळू हळू.
हळू हळू हळू.
तू पाय पड, तू पाय पड.
पाय पड. हा हा.
हा, अरे वा वा, हळू हळू हळू, फक्त हळू. तुझा प्रेम लय असतला.
ये इकडे इकडे इकडे.
आता काय जाय बसायचा?
हा, बस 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 खाली.
हा, बाहेर नको, बाहेर फटाके लावणार. आता गोल गोल फिर.
काय नाही, तू बघतो बघतो. हा.
खुश आहे, खुश झालो, खुश झालो तू. तिकडे तिकडे अजून ठेवायचं आहे.
बस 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 खाली, बस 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 खाली, बस खाली, बस. खाली बस.
बस ते बस.
खाली बस. बस खाली बस बस. तिकडे बाप्पाकडे.
बाप्पाकडे बघ. हा बाप्पा, हे बाप्पा, आमचं बाप्पा काय?
हा, हा, हा.
हा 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 हा.
चला चला चला.
हळू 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 हळू.
देवाकडे जायचं आहे ना.
बाप्पा तू आमचो, तू त्याच्यापेक्षा बाप्पा.
आता काय बसत?
बस बस खाली बस, खाली बस.
अरे बाप्पा सांग माका कधीच आजारपण येऊ देत नको. ये हय बस हा, सांग.
बस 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 थांब, थांब.
आता कसं बसलं?
आता बसलो.
हा.
बघता बघ कसं त्याची.
बाप्पा कोणाचे बाप्पा? कोणी आणले?
बाप्पा बाप्पा.
कोणी आणले बाप्पा? तुझ्या मालकाने आणले.
बाप्पा.
हा जवळ नको, हळू हळू. त्या किती बघशील, एवढं नको.
हाय बस खाली.
बस खाली बस, असं बस. हा, तो तो आहे उतर. हा, वाज पाटला पाटला होता. हा, बापाकडे बापाकडे.
नीट नीट बस.
हा.
चल बस आला आता गोल्डन.
आता पाठी फेफटे भाषा याच्यावरती.
हा, नाही तर तकडे राहू चालस बायकर.
ये इकडे ये, ये ये बाबा ये. हे बरोबर होता. ये पाठी ये.
<laughs> डी नेशीत काय आलं का हे सुटू, काय आलं? बापाकडे बसायचं आहे.
ये तुझे.
सुटू, इकडे बघ. ए सुटू, गोल्डन आतमध्ये बांधून ठेवलं तर बोंब मारतोय.
चालेल तुझे.
सुटी झोपेतून उठले आता. अरे होय, सोडणार, थांब जरा. त्याला असं वाटलं की तुम्ही बसलात तर मग मला का नाही बोलवत. बघ बघ, हळू हळू, नाही तर वरती जाशील हा, ये हळू. तिकडे नको, काय नको, चल तिकडे. काय करतात ते बघ.
हळू हळू हळू.
तो मध्ये मध्ये.
कापू कापा.
बघितलंस, दिसतंय तुला तिकडे. गोल्डन बघतोय तिकडून.
बाकी जरा.
गोल्डन शेड आमचे बसलेत. गुणी पोरग. फटाके लागल्यामुळे गोल्डनचे टाईट झाले. ये गोल्डन ये, कोण नाही आहे, ती दुपारच आहे. ये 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 बघ, ये बघ, ये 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 बबली.
काय माझ्या बबलीचं केलेली?
गोल्डू
थांब, त्यांका मारतोय आम्ही सगळ्यांका.
ये ये ये, आम्ही येऊ ना इथे. विश्वास नाही त्याचा.
उठ ये ये ये, कोण नाही, ये बघा.
बस बस बस, ये बस, ये बस, अरे बस ये.
इथे बस आहे, पुढे थोडी.
ये ये.
पावशील आता नाही लागायचे.
आता नाही लागायचे, आता कसं पास देऊ?
अरे गोल्डन, ये इथे बस फक्त. नाही तो ये मित्रू किती पडता गेलो आतमध्ये. ए गोल्डन, पावशील परत. हे बघ, चल ये बस ते. अरे काय घाबरतो, एवढासा आवाज आहे तरी. गोल्डन राहिलाय बघ आता. गोल्डन, ते ओल्यात कशाला बसतोय? पाऊस गार आहे. याला भीती वाटता, लावतील फटाके म्हणा.
हो.
गोल्डन, ये ये. बसला तिथे जाऊन. टूल बाहेरच आता काय दिलं ना त्यानं. हो.